तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पाऊस पाणी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे अठ्ठावीस नोव्हेंबर. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्याला राज्यामध्ये आता पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये ती एक डिसेंबरपासून ते सात डिसेंबरच्या दरम्यान राज्यामध्ये जे आपला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस आपला मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ व मुंबई, पुणे या सर्व भागामध्ये आपला राहणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपलं तुमचे जे काही शेतीची कामे राहिली असेल, शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे या दोन ते तीन दिवसामध्ये आपली करून घ्यावीत. आणि शेतकरी मित्रांनो, दुसरं राज्यामध्ये जे आपला उद्यापासूनच राज्यामधील काही भागामध्ये आपला ढगाळ वातावरण राहील आणि एकोण अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखेदरम्यान राज्यामध्ये आपलं जे आहे ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या आपलं जे आहे एक डिसेंबरपासून ते सात डिसेंबरच्या दरम्यान जे आपला अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा अंदाज जे आहे शेतकऱ्यांना सतर्क म्हणून या ठिकाणी आपण देत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शकता. तर धन्यवाद.